हा जो भिंडे आहे हा कोणाचा पार्टनर आहे? तर इथे बसलेला आहे sunil raut.
आपण अध्यक्ष महोदय,
हे जे सुनील राऊत इथे बसले आहेत हा त्याच्या पार्टनर आहेत अध्यक्ष महोदय.
अरे नितेश,
मोठे सकाळी उठून लोकांना तंत्रज्ञान शिकवतात, मोठे मोठे लेक्चर देतात.
माझ विषय अध्यक्ष विषय
हा शिवसेनेचे उबाठाचे जे आमदार सुनील राऊतांचा तो स्लीपिंग पार्टनर आहे अध्यक्ष महोदय.
विषय विषयाच्या बाहेर
याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करतो की संबंधित भिंडे जो आरोपी आहे अध्यक्ष महोदय, भिंडे नावाचा जो आरोपी आहे त्याचा CDR तपासा, त्याचं लोकेशन बघा कुठल्या कुठे तो गेलेला आहे.
मंत्री महोदय,
माझं चॅलेंज आहे की जो भावेश भेंडे आहे त्याच्या बाबतीत माझा कुठे एक रुपयाचा जरी व्यवहार असेल तर मी या ठिकाणी राजीनामा देईन, नाहीतर अध्यक्ष महोदय ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेला आहे, माझं नाव घेऊन आरोप केलेला आहे, त्यांनी जर हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी मी राजीनामा देईन, नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो अध्यक्ष महोदय, मी खात्रीने सांगतो की ज्यावेळी भावेश भेंडे पळाला त्याचा मोबाईल चेक करा, त्याचा शेवटचा फोन त्याला कोणाचा आला, तुम्ही इन्क्वायरी करा पोलीस स्टेशनला, सिपिंगकडे इन्क्वायरी करा की ज्यावेळी हा भावेश होर्डिंग पडल्यानंतर त्याला शेवटचे जे 4 फोन आले,
एक
अध्यक्ष महोदय त्याला, अध्यक्ष महोदय शेवटचे 4 फोन जे आले हे चारही फोन मुलुंडच्या एका माजी खासदाराचे होते.
अध्यक्ष महोदय, हा विषय जेवढा दिसतो तसा सोपा नाही अध्यक्ष महोदय. हे सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई आणि या सगळ्या गोष्टीची माहिती आमचे मंत्री महोदय इथे देत आहेत. पण अध्यक्ष महोदय, राम कदम साहेबांनी, आमदार साहेबांनी जी माहिती दिली ती महत्वाची अध्यक्ष महोदय, की कोविडच्या कालावधीमध्ये ह्यांना तो जो संबंधित जो भिंडे काय नावाचा माणूस आहे तो नेमका कोणाचा पार्टनर आहे अध्यक्ष महोदय? तो काय नुसता मातोश्रीवर ज्या तिथे आमदारांना जो वेळ भेटत नव्हता, भेटायला संधी नव्हती, त्याला घेऊन जाणारा आमदार कोण आहे अध्यक्ष महोदय? त्याचीही माहिती घेतली पाहिजे ना. तो काय नुसता स्वतःच्या पायावर मातोश्रीवर गेला नाही. कोविडच्या कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय, कोविडच्या कालावधीमध्ये कोविडमध्ये जे स्कॅम झाले, खिचडीमध्ये जे स्कॅम झाले अध्यक्ष महोदय, हा जो संबंधित आमदार, हा जो संबंधित आमदार आहे, हा जो भिंडे आहे, हा कोणाचा पार्टनर आहे?
विषयाच्या बाहेर जाऊ नका. विषयाच्या अध्यक्ष महोदय, विषयाच्या
तर इथे बसलेला आहे sunil raut.
आपण अध्यक्ष महोदय,
हे जे सुनील राऊत इथे बसले आहेत हा त्याच्या पार्टनर आहेत अध्यक्ष महोदय.
अरे नितेश,
मोठे सकाळी उठून लोकांना तंत्रज्ञान शिकवतात, मोठे मोठे लेक्चर देतात.
माझ विषय अध्यक्ष विषय
हा शिवसेनेचे उबाठाचे जे आमदार सुनील राऊतांचा तो स्लीपिंग पार्टनर आहे अध्यक्ष महोदय.
विषय
याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
बाहेर
म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करतो की संबंधित भिंडे जो आरोपी आहे अध्यक्ष महोदय, भिंडे नावाचा जो आरोपी आहे त्याचा CDR तपासा, त्याचं लोकेशन बघा कुठला कुठे तो गेलेला आहे, त्यांचा आणि सुनील राऊत आमदारांचा काय संबंध आहे त्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, नेते विषयाच्या बाहेर नावं घेऊ नका, मेहरबानी करून.
तेव्हा आपल्याला कळेल मुंबईचे मारेकरी कोण हे आपल्याला कळेल.
कोणाची नावं घेऊ नका, मेहरबानी करा. मंत्री महोदय,
या सगळ्याची चौकशी करणार का हा प्रश्न मी मंत्री महोदयांना विचारतो.
विषय
धन्यवाद.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितलं की न्यायमूर्ती दिलीप भोसलेंच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. जे मुद्दे सभागृहामध्ये आले ते त्या समितीकडे पाठवून देण्यात येतील.
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, मी बसून घ्या. थांबा, थांब. राऊत साहेब बोला.
अध्यक्ष महोदय,
अरे बाबा,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, घाटकोपरला जे होर्डिंग पडलं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. होर्डिंग पडल्यानंतर बरेचसे लोक मृत्यू पावले.
विकास ठाकरे, विकास विकास
अध्यक्ष
नंतर तुम्ही घ्या.
महोदय, विषय सिरियस आहे. माझ्या नावाचा उल्लेख चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. माझं चॅलेंज आहे की जो भावेश भेंडे आहे त्याच्या बाबतीत माझा कुठे एक रुपयाचा जरी व्यवहार असेल तर मी या ठिकाणी राजीनामा देईन, नाहीतर अध्यक्ष महोदय, ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेला आहे, माझं नाव घेऊन आरोप केलेला आहे, त्यांनी जर हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी मी राजीनामा देईन, नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो अध्यक्ष महोदय, मी खात्रीने सांगतो की ज्यावेळी भावेश भेंडे पळाला त्याचा मोबाईल चेक करा, त्याचा शेवटचा फोन त्याला कोणाचा आला, तुम्ही इन्क्वायरी करा पोलीस स्टेशनला, सिपिंगकडे इन्क्वायरी करा की ज्यावेळी हा भावेश होर्डिंग पडल्यानंतर त्याला शेवटचे जे 4 फोन आले,
एक
अध्यक्ष महोदय, त्याला अध्यक्ष महोदय शेवटचे 4 फोन जे आले हे चारही फोन मुलुंडच्या एका माजी खासदाराचे होते.
एक
माजी खासदाराचे होते. मग यांचे पार्टनरशिप कोणाबरोबर होती ही त्यांनी कन्फर्म करा पहिली. आणि आरोप करताना मी माझं चॅलेंज आहे की कुठेही आणि जशी चुकीच्या माणसांना या महाराष्ट्रामध्ये ईडी सीडी लावली तशीच इन्क्वायरी आमच्यावरही लावा आणि आमच्या जर सिद्ध झालं तर आमच्यावर कारवाई करा, परंतु खोटे आरोप होत असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, ही माझी मंत्री महोदयांना विनंती आहे.
माझी सगळं एक मिनिट मंत्री महोदय, माझी सर्व सदस्यांना विनंती आहे, लक्षवेधी होर्डिंगवरती आहे, परंतु माझी मेहरबानी करा, मेहरबानी करा, होर्डिंगवरती, होर्डिंगच्या माझी विषय राजकीय विषय घेऊ नका, मेहरबानी करून राजकीय विषय घेऊ नका.
अध्यक्ष
होर्डिंगवरती विषय, होर्डिंगचाच विषय घ्या, वैयक्तिक कोणाची नावं घेऊ नका, मेहरबानी करा.
महोदय, होल्डिंगचा विषय हा अतिशय गांभीर्याचा विषय आहे. याच्यामध्ये 17 लोकांचा मृत्यू झालेला आहे, 81 लोक ही जखमी झालेली आहेत. होल्डिंगच्या बाबतीतली पॉलिसी मुंबई महानगरपालिकेकडे तयार आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन मुंबई महानगरपालिका मागवणार आहे.
मंत्री महोदय, माझी एक तुम्हाला विनंती आहे, ज्या पद्धतीने आरोप होत आहे त्याची चौकशी होऊ दे.
दुसरा जो मुद्दा,
चौकशी कोणाची बाहेरवणकी ठेवू नका, चौकशी होऊ दे, माझी विनंती आहे तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की जे काही सभागृहामध्ये दोन्ही बाजूने चर्चा झालेली आहे ते सगळे मुद्दे माजी न्यायमूर्ती दिलीप भोसलेंच्या समितीसमोर नेले जातील, त्या संदर्भातले निर्देश दिले जातील. परंतु माझी सभागृहाला विनंती आहे की या होल्डिंगच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना मला असं वाटतं की मुंबई असेल किंवा MMR रिजनच्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण एखादं अनधिकृत होल्डिंग पडल्यानंतर काय होऊ शकतं हे घाटकोपरच्या घटनेनं आपण सगळ्यांनी मिळून बघितलेलं आहे. भिंडेचे मोबाईल काय चेक करायचे आहेत, काय करायचे ते यंत्रणा नंतर करेल, परंतु याच्यावर पॉलिसी बनवणं गरजेचं आहे आणि ती महानगरपालिकेनं बनवलेली आहे. रेल्वेच्या बाबतीमध्ये त्यांना जे काही निर्देश द्यायचे आहेत ते देखील देण्याची भूमिका सरकार म्हणून आम्ही घेऊ.